राजकारणात दर मिनिटाला काहीतरी बातमी घडतय दे पण खरी अपडेट मिळते फक्त लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी माहितीये पण अनेक वेळा लोकांना आवडत नाही मी हे बोललेलं पण तुम्हाला सगळ्यांनाच माहितीये माझं पोट किती मोठं आहे आणि आज माझा भाऊच नाही राहिला त्याच्यामुळे आता काय जुनं उगच कुणाच्या बद्दल काय काढावं माझ्या भावाचं तर भावाचं आणि माझं जे काय बोलणं होतं ते दादाच्या माझ्यामध्ये आहे आणि ते वास्तव आहे बऱ्याच लोकांना बोलणं आता पुढं ती चालू राहील म्हणजे माझा भाऊ जाऊन आता पंधरा दिवस पण नाही झाले आम्हाला त्या शॉक मधून बाहेर येऊ शॉप गेले दादाच्या गेल्या त्या दिवशी यांनी विलिनीकरणाची चर्चा सुरू केली होती तुमच्या पक्षा काही लोकशाही आहे त्यांना बोलायचा पूर्ण अधिकार आहे रोहित पवार म्हणताय की एक पूर्व नेता काही घेऊन थांबलेला होता त्याच्यामुळे त्यांना तो एक मोठा संशय ते व्यक्त करताय त्याची तुमच्याकडे काही माहिती आहे का नाही मला त्याची माहिती नाही पण मी माहिती जरूर घेऊन तुम्हाला सांगेल काल रोहित काल रोहित पवार इथेच होते आणि त्यांनी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आणि अमित शहाजींची वेळ मागितली होती मी त्यांनाही विनंती केली होती पण काल मला पण यायला थोडासा उशीर झाला मला संध्याकाळ झाली त्याच्यामुळे काल आ, मी ईमेलही केला होता त्यांच्या ऑफिसला की रोहितची इच्छा होती की त्या दोघांनाही जाऊन विनंती करावी ह्या सगळ्याची पण आज रोहित आता मुंबईला का पुण्याला गेलेला आहे त्यामुळे परत तो दिल्लीला येईल तेव्हा परत मी विनंती करेन अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी आणि इतर सर्व नेत्यांनी कुटुंब म्हणून काय भावना व्यक्त केल्या एक एकतर माननीय मोदीजींचे फोनही आलेले आहेत आदरणीय पवार हॉस्पिटल पवार साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हाही मोदीजींचा सोनियाजींचा राजनाथ सिंगजींचा राहुलजी प्रियांकाजी म्हणजे ओमर अब्दुल्ला अनेक का आदरणीय साहेबांवर प्रेम करणारे अशा अनेक लोकांच्या शुभेच्छा आणि सूनचे फोन आले आणि माननीय प्रधानमंत्री जी राजनाथ सिंग जी सोनिया जी असतील या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या काळामध्ये त्या म्हणजे मग दादाच्या वेळीच असेल त्यानंतर गेल्या दोन तीन दिवसात आदरणीय पवारसाहेब हॉस्पिटलमध्ये असताना ज्या पद्धतीने त्या सगळ्यांनीच आणि तुमच्यासारख्या असंख्य आदरणीय साहेब आणि पवार कुटुंबावर प्रेम करणाऱ्या तमाम महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक लोकांनी जी साथ आम्हाला दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मान मॅम एक महत्त्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रातून महाराष्ट्रात तिरियाची खैरात देण्यात आली आहे पिंपरी चिंचवडमध्ये तीनशे चार दिवसात फिफ्टी एट क्रोजला दो टू हंड्रेड अँड थर्टीन क्रोज आहेत करण्यात आले आणि त्यात चंद्रशेखर बावनकुळे हे जे महाराष्ट्राचे मंत्री आहेत त्यांच्यावरती आरोप आहेत आणि त्यांचं कुठे ना कुठे इन्व्हॉल्वमेंट नाही तशी काय परिस्थिती असेल तर जरूर मला माहिती द्या मी माननीय मुख्यमंत्र्यांना नक्की त्याच्याकडून माहिती काढून माननीय मुख्यमंत्र्यांनाच आपण विनंती करू की काय बातमी आहे आणि माझा विश्वास आहे की पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्री याचं उत्तर देते ती रेवती तईंच्या लग्नाची घोषणा इंस्टाग्राम पोस्ट करून आपण केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली अशी चर्चा आहे खरं तर गेले अनेक महिने ही चर्चा चालली होती रेवती आणि सारंग हे एक गेले जवळपास वर्षभर एकमेकाला ओळखतात आणि माझं भाग्य आहे की माझे सगळेच भाऊ म्हणजे मला सहा भाऊ आहेत त्या सहाही भावांनी या नात्याला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे मी माझं भाग्य संपते की दादा असतानाच हे लग्न ठरलं होतं खरं तर दुर्दैव हे दादा आमच्यातून अठ्ठावीस अठाव, अठ्ठावीस तारखेलाच गेला नाही तर ही अनाऊन्समेंट सगळी फॅमिलीच तीस तारखेला करणार होती त्यामुळे एकाच गोष्टीचं मनापासून समाधान आहे की दादाच्या आशीर्वादानेच कि दादा राजकीय घडामोडींच सर्वात वेगवान अपडेट फक्त इथे राजकीय लाईव्ह वर आमच्या युट्यूब चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत